Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
एमआयडीसी बोल्हेगाव नागापूर भागातील अवैध धंदे बंद होण्यासाठी रिपाई महिला आघाडीचा आक्रमक पवित्रा. अवैध धंद्यांवर कारवाई न झाल्यास पोलीस अधीक्षकांच्या दारी उपोषणाचा इशारा. संसाराची राखरांगोळी थांबविण्यासाठी अवैध धंद्यांवर कारवाईची केली मागणी. एमआयडीसी बोल्हेगाव नागापूर भागातील अवैध धंदे बंद करण्यासाठी Republican Party of India Gavai गटाच्या वतीने महिला आघाडी सरसावली असून महिलांच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन निवेदन दिले. तर युवक जुगार आणि व्यसनाच्या आहारी जात असल्याने अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत असून अवैध धंद्यांवर कारवाई न करणाऱ्या पोलिसांमुळे अनेकांच्या संसाराची राखरांगोळी होत असल्याचा आरोप करण्यात आलाय. यावेळी महिला आघाडीच्या शहर जिल्हाध्यक्ष ज्योती पवार, सोनाली भाकरे, ललिता ठोंबरे, सोनाली पवार, अर्चना भाकरे, सुशीला भाकरे, अलका भाकरे, स्वाती भाकरे, सोनाली भाकरे, सुशील पगारे, साई साळवे, अमृता पवार, रिपाईचे शहर जिल्हाध्यक्ष सुशांत मस्के, सुधीर गायकवाड, अनिकेत पवार, दानिश शेख आदी उपस्थित होते.
आज निवेदन दिलं पोलीस अधीक्षकांना, काय मागणी होती?
आज आम्ही नागापूर एमआयडीसी बोल्हेगाव या ठिकाणी अवैध धंदे चालू आहेत या संदर्भात SP साहेबांना भेटून निवेदन दिले. 2022मध्ये आम्ही दोनदा निवेदन दिलं होतं, एकदा उपोषण पण केलं, पण त्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. आज आम्ही SP साहेबांना भेटून निवेदन दिलेलं आहे का येत्या 18 तारखेपर्यंत सर्व अवैध धंदे बंद व्हावेत. जर बंद झाले नाही तर येत्या 18 तारखेला आम्ही उपोषणाला बसणार आहोत.
एमआयडीसी नागापूर बोल्हेगाव या भागामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध धंदे चालू आहे. त्यासाठीच अनेकदा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीच्या वतीने SP साहेबांना निवेदन दिले. याच SP कार्यालयासमोर ज्योतिताई पवार यांनी अनेकदा उपोषणही केले, तरी देखील त्यावर कुठलीही ठोस कारवाई झाली नाही. उलट संबंधित भागातील अवैध धंदे करणारेच सांगतात का आमचं संबंधित पोलीस स्टेशनला कलेक्शन चालू आहे. कलेक्शन नेमका हा प्रकार काय? म्हणजे पोलीस खात्यामध्ये हा वेगळा विभाग नेमला काय, असा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारवाई नेमकं होत का नाही? जे जुगार, मटका, बिंगो, सोरत जे चालवतात त्यांना नेमकं अभय कोणाचे? जर येत्या 7 दिवसामध्ये सगळेच अवैध धंदे जर एमआयडीसी भागातील थांबले नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीच्या वतीने या पुढील काळामध्ये SP कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन उपोषण आम्ही करणार आहोत, याची आम्ही SP साहेबांना भेटून सांगितलेलं आहे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.